आणि आता बातमी आहे जरांगे पाटलांची. मराठा आरक्षणासाठी जरांगेंनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. मात्र सदावर्ते आणि प्रकाश आंबेडकरांनी मोठा आरोप केला. मराठा समाजाचा नेता होण्यासाठीच आता जरांगे आणि सुरेश धस यांच्यामध्ये स्पर्धा असल्याचं सदावर्ते आणि आंबेडकर म्हणाले. पाहूया.
आता ही 10 वर्ष जरांगे पाटील असं धरायचं,
सुरेश धस आणि जरांगे यांच्या ती धावणारी स्पर्धा असते की नाही प्राथमिक शाळेमध्ये, समाजासाठी नेता कोण हे दर्शवणारं आंदोलन आहे.
मराठा समाजाला कुणबीतून अर्थात ओबीसींचं जात प्रमाणपत्र द्या या मागणीसाठी अंतरवाली सराटीत जरांगे आंदोलनाला बसले. मात्र सदावर्ते आणि प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंसह धसांवरून टीकावजा शंका व्यक्त केली आहे. जरांगे आणि धस यांच्यात समाजाचा नेता कोण यावरून स्पर्धा असल्याचं सदावर्ते म्हणाले. तर वंचित प्रमुख प्रकाश आंबेडकरांनी धस विरुद्ध जरांगे असा सामना आहे का असा सवाल केला.
<laughs> जरंग्यावर बोलण्यासारखं काय आहे का? जरंग्या म्हणजे एक स्टंटबाज आहे. जरंग्याचं आंदोलन बिनबुडाचं आहे. जरंग्याचं आंदोलन हे असंविधानिक आहे. आणि आता सांगतो, आजचा जो जरंग्याचा स्टंट आहे ते सुरेश धस आणि जरांगे यांच्या ती धावणारी स्पर्धा असते की नाही प्राथमिक शाळेमध्ये, ती धावणारी स्पर्धेचं हे राजकीय म्हणण्यापेक्षा समाजासाठी नेता कोण हे दर्शवणारं आंदोलन आहे.
मी आत्तापर्यंत 2 वेळा सांगितलंय की टॉम अँड जेरीचा प्रोग्राम पाहणं मी बंद केलेला आहे. त्याच्यावरती एवढंच उत्तर आहे, बाकी काही नको.
सदावर्तेंना टॉम अँड जेरी म्हणत सुरेश धसांनी अधिक टीका करणं टाळलं, पण आंबेडकरांच्या टीकेला जरांगेंनी उत्तर दिलं. आमची हक्काची लढाई आणि वर्चस्वाची नाही असं जरांगे वंचित प्रमुखांना म्हटले.
10 वर्ष जरांगे पाटील असं धरायचं. जरांगे पाटील जसा शेतकरी दोषी आहे तसं तुम्हीसुद्धा दोषी आहात हे लक्षात घ्या. जे तुम्हाला मान्य करायला नव्हते त्यांनाच तुम्ही असताना सत्तेवरती बसवलेलं आहे. Devendra Fadnavis ला तुम्ही टार्गेट केलं पण BJPला टार्गेट केलेलं नाही.
आणि BJPलाच तुम्ही सत्तेवरती बसवलेलं आहे की जे BJP तुम्हाला असणारं सर्टिफिकेट द्यायला तयार नव्हतं.
इथं पण आमची हक्काची लढाई ही सत्तेची लढाई नाही आहे, ही राजकीय लढाई नाही आहे, ही आमच्या हक्काची लढाई आहे. ती आम्ही मिळवण्याचं काम करतो. आता फडणवीस साहेबांनी बेमानी करू नये, गद्दारी करू नये मराठ्यांशी, एवढीच आमची अपेक्षा आहे. आमच्या मागण्या मान्य व्हाव्या ही अपेक्षा आहे. आणि राहिला लढाईचा विषय, वर्चस्वाचा, काही वर्चस्वाची लढाई फिडाई काही नाही आमच्यात, कोणातच नाही. आमचं प्रामाणिक काम चालू आहे समाजासाठी आणि ते कायम राहणार आहे.
जरांगे पुन्हा मराठा आरक्षणावरून आंदोलनाच्या मूडमध्ये आले, तर सुरेश धस हे बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येवरून जे मोर्चे निघतायत त्यातून हल्लाबोल करतायत. त्यामुळे दोन्ही ठिकाणी मराठा कनेक्शन जोडून सदावर्ते आणि प्रकाश आंबेडकरांनी आपापली मतं व्यक्त केली. तर प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस आधी जरांगेंनी आपल्या जुन्याच मागण्यांसाठी उपोषणाचं हत्यार उपसलं. मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या, सगळे सोयऱ्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्राचं वाटप करा, मराठ्यांच्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी, हैदराबाद, सातारा, बॉम्बे गॅझेट तात्काळ लागू करा.
मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचे हा कायदा किंवा हा अध्यादेश, हा GR काढून या राज्यातल्या सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात तात्काळ यावं. आमची दुसरी मागणी आहे, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी लगेचच्या लगेच तातडीनं करायची. आता एक वर्ष होतं, यापेक्षा आमच्याकडे आता संयम नाही.
नाही, मला असं वाटतं जरांगेंचं आंदोलन हे सामाजिक आंदोलन आहे. त्यांनी समाजाचं आंदोलन करण्यामध्ये किंवा त्यांना वाटतं की आमच्या सरकारने न्याय दिला पाहिजे, तर त्यांना आंदोलन करण्याची मुभा आहे. आमचं सरकार न्याय देत आहे. एवढं न्याय देणारं सरकार या महाराष्ट्रात कधीच आलं नाही. Devendra Fadnavis सरकारने 14 ते 19 न्याय दिला आणि आता माननीय देवेंद्रजींनी मराठा समाजाकरता ज्या विविध बाबी केल्या आहेत तर जरांगेचं समाधान होईल. समाधान होत नसेल तर आमचा काही पर्याय नाही.
इकडे जरांगेंच्या आंदोलनावरून काँग्रेसच्या विजय वडेट्टीवारांनी बोचरी टीका केली. आता आंदोलनाला धार नाही, आंदोलन अर्धवट सोडल्यानं मराठा समाजाचं नुकसान होतं असं वडेट्टीवार म्हणाले. त्यानुसार जरांगेंनीही तिखट शब्दात समाचार घेतला.
आता काही आंदोलनाला धार काही दिसत नाही पूर्वीसारखी आणि वारंवार आंदोलन करून अर्धवट सोडणं म्हणजे समाजाचं नुकसानही आहे. त्यामुळे त्यांच्या आंदोलनाला सरकारने कशा पद्धतीनं घ्यायचं ते सरकार ठरवेल. ओबीसीचं आरक्षण निर्णय झाल्याशिवाय किंवा तो दिल्याशिवाय कुठल्याही निवडणुका राज्यात होऊ देणार नाही.
तुला काय करायचं तू बस ना मग, मी अर्धवट सोडत तो बस जाऊ तिथून पुढे उपोषणाला का जमत नाही का मुळ्यात झालाय तुला, तू बस. हे असले विरोधी पक्ष लागत आहेत बघा राज्याला अपेक्षा पाहायची. यांनी जनतेच्या आक्रोशाकडून बोलायला पाहिजे, संतोष भैयाच्या खुनाकडून बोललं पाहिजे, गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नाकडून बोललं पाहिजे. यांचं झालं की हे लगेच हातापुशी घेत, यांना खपतच नाही. आमचे लेकरं मोठे व्हायला लागले.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी जरांगेंची आहे. मात्र ओबीसी आरक्षणाला धक्का न लावताच मराठ्यांना आरक्षणाची भूमिका सरकारची आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच विशेष कायदा करून स्वतंत्र 10% एसईबीसीचं आरक्षण सरकारने दिले. अंतरवाली सराटीहून संजय सरोदेसह मयुरेश जाधव, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.